नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे khashboo maharastrachi. तर आज आपण मटार आणि रव्यापासून ढोकळा बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी मटार घेतला आहे, एक वाटी रवा, अर्धी वाटी दही, इनो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. चला तर आपण आता बनवूया. पहिल्यांदा मी इथे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण हा रवा टाकून घेऊ, दही, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घेऊ. हे बघा, हे व्यवस्थित रवा आता दही आणि रवा मिक्स झाला आहे. आता पुढं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी मटार घ्यायचे आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकू आणि 2 हिरव्या मिरच्या हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आपण. बघा, आपलं हे वाटाण्याचं वाटून झालं आहे, ते आता रव्यामध्ये मिक्स करून घेऊ आपण. हे मिक्स करून घेऊ आता. हे सर्व मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपण इनो टाकू. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ परत. हे व्यवस्थित मिक्स करून झालं. आता आपण एका ढोकळ्याच्या प्लेटला तेल लावून घेतलं आहे. आता त्यामध्ये हे बॅटर टाकून घेऊ. आता हे ढोकळ्याचं बॅटर बनवलेलं आपल्याला 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. हिरव्या वाटाण्याचा ढोकळा वाफवण्यासाठी मी इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी उकळलं आहे. आता त्यामध्ये आपण हे प्लेट ठेवू आणि 15 ते 20 मिनिटासाठी वाफवून घेऊ. 20 मिनिटानंतर आपण आपला ढोकळा चेक करूया. बघा, चिकटला नाही, व्यवस्थित शिजला आहे. आता आपण थंड झाला की हा कट करून घेऊ. बघा, आपला मटारचा ढोकळा थंड झाला आहे, त्याला आपण आता कट करून घेऊ. बघा किती छान फ्लफी झाला आहे. आपण आता याला फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, त्यामध्ये आपण आता जिरे मोहरी टाकून घेऊ आणि कढीपत्ता. ही फोडणी आता आपण या ढोकळ्यावर टाकून घेऊ.
बघा, तयार झाला आहे आपला हिरव्या मटारचा ढोकळा. तुम्ही पण असा ढोकळा नक्की करून बघा, तुमची मुलं आवडीनं खातील. नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.